Good morning. माझे नाव तन्वी रवींद्र वानसे.
ओके. हं, आता तन्वी गोल करते बरं का, बघा बरं का. हं. टाळ्या वाजवा तन्वीसाठी. तन्वी, ॲक्शन कशी करायची सांग बरं. ओके, छान. तन्वीसाठी टाळ्या वाजवा. आपल्या वर्गातले सगळे मुलं हुशार आहे रे, सगळे मुलं हुशार आहे. सक्षम चाल. हं, सक्षम हा.
Good morning. My name is Saksham Yogesh.
Okay, आता सक्षम बघा बरं का, कोणत्या अक्षराला गोल करतोय बरं का सक्षम. सक्षमला येणारच नाही बरं का आता. अरे वा सक्षम, आता ॲक्शन करून दाखव. हा चला, ओके. आता कोण येतं? हा चल विवान. सगळ्यांना बोलवणार आहे मी, सगळ्यांना बोलवणार आहे.
Good morning. My name is Yuvan Rao.
Okay. हा बोलायचं नाही प्रिया. ओके, ॲक्शन कर. ओके, आता कोण येईल रे, कोण येईल रे? चला अच्युतम. हा हा थांब थांब थांब, मन.
Hi. My name is Achyutam Praveen Sonawane.
Okay. हम्म, बघा छान. ॲक्शन कर, ॲक्शन कर. ओके, चला आता कोण, आता कोण? आर्यन चल, आर्यन चल. आर्यनला येऊ द्या रे. हम्म. आर्यन इकडून ये. नाव सांग. Good morning.
Good morning. I my name is Aryan Chakor.
My name is Okay. आता आर्यन बघा करणार आहे बरं का. आर्यनला आता येईल का बघा बरं, येईल का रे आर्यनला? ओके, आर्यनसाठी छान टाळ्या वाजवा. आर्यन ॲक्शन कर. ओके, छान. आता कोण येईल, कोण येईल, कोण येईल? चला प्रिया चल ग बाई, प्रिया ताई चल ग बाई. हा.
Uh, good morning. My, my name is Priya Machindra Jadhav.
Okay, बोलायचं नाही सक्षम. अरे वा छान, टाळ्या वाजवा. ॲक्शन कर. ओके, आता कोण येतं? चल स्मित. स्मित येणार आहे आता. स्मित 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 स्मित. एवढ एवढ्या अडचणीत गेला का रे स्मित? हम्म. चला स्मित, हा नाव सांग.
My name is Sandeep Sonawane.
Okay. हा, आता स्मित बघा बरोबर गोल करतोय का? स्मित कर रे गोल. अरे वा, छान. स्मित ऍक्शन करायची आता. हा, अशी करायची का नची ऍक्शन? ओके, छान. चला पुढे तू चल रे. काय नाव आहे तुझं? चल सर्वेश. व्यवस्थित बसायचं, हाताची गडी पटकन व्यवस्थित बसायचं. हा सांग.
My name is Sarvesh Sampat Godekar.
Okay, चला आता सर्वेश. सर्वेश दादा नला गोल करणार आहे बर का. हम्म. छान. नची ऍक्शन कर सर्वेश. ओके, चला पुढे कोण? चला गाया कोकाटे. चला कोकाटे आले बरं का आता. कोकाटे नाव सांगा.
My name is Gurmai.
My name is, NEET नीट नीट हात जोड.
My name is
My name is Aditya
My name is Aditya
Ramdas Kokate.
Ramdas.
हां हा, बोलू नका. कर बरं गोल. शाबास, कर गोल. वा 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 वा, टाळ्या. ऍक्शन कर रे. ओके, आता कोण येतं? चल रे तन्मय. तन्मयला यायला जागा द्या रे. व्यवस्थित बसा. खाली बैस तू वेदांत, खाली बैस. स्वरा लक्ष दे, रुमाल ठेवून दे.
My name is Tanmay Nitin Pawar.
Okay, छान. आता कोण आहे? आता कोण आहे? चला अं, चल रे अभिनव. केली ऍक्शन? नाही केली का? कर ऍक्शन, कर कर कर, नीट नीट नीट. अरे दिसतच नाही, कर नीट. ओके, चला Abhinav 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 Abhinav.
Good morning. Good morning. My name is Abhinav Sonawane.
Okay, आ बोलू नका. ओके, अभिनवसाठी टाळ्या वाजवा. अभिनव ऍक्शन कर. ओके, चला आता को अर्णव. चला अर्णव.
Good morning, my Good morning. My name is Arna Rajendra Sonawane.
Okay, हा आता अर्णव बघा बर का. अर्णव ऍक्शन कर. ओके, चल रे वेदांत.
Good morning. My name is Veda Santosh Vaje.
Okay, Vedanta Santosh. Achyutam खाली बैस, अच्युतम खाली बैस. ओके, ऍक्शन कर. ओके, अरे वा, जोरात. चला साहेब, गायकवाड साहेब चला. हा, नाव सांगा.
Good morning, Shrimant Newton.
Okay, Shivansh. आता शिवांश करणार आहे बरं का. कशाला गोल करतो बघू बरं शिवांश. अरे वा, शिवांशसाठी टाळ्या वाजवा. शिवांश ऍक्शन कर रे. ओके, छान. आता कोण आहे, आता कोण आहे आता? चला Siddhi.
Good afternoon.
Good morning.
Good morning. My name is Siju.
Okay Siddhi, चप्पल काढ. हा, व्यवस्थित बसा, सक्षम. चप्पल बाहेरच काढायची, किती वेळा सांगितलंय. चला, हा पुढे. छान, सिद्धीसाठी टाळ्या वाजवा. सिद्धी ऍक्शन कर. ओके, आता कोण येतं? चला, कोण येतं आता, कोण येतं? स्वरा, चल स्वरा. okay
My name is Swara Sukhdev Gaikwad.
Okay, चप्पल नाही काढली स्वरा.
चल
ओके, छान. स्मितसाठी टाळ्या वाजवा. ओके, आता स्वरा न ला गो, स्वरा गोल करणार आहे बरं का. कोणत्या अक्षराला करते स्वरा गोल? स्वरा, अरे वा, स्वरासाठी टाळ्या वाजवा. ओके, आता ऍक्शन कर, ऍक्शन कर, ऍक्शन कर, ऍक्शन. खाली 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 हात करायचा. ओके, अजून कोण राहिलं? चला ईश्वरी, ईश्वरी चला, ईश्वरी बाई नाव सांगा.
My name is Ishwari Somnath Sonawane.
Okay, आता हा बघा, लक्ष द्या. ईश्वरी, तन्मय लक्ष दे. छान, ईश्वरी ऍक्शन कर. शाबास. ओके, तन्मय लक्ष दे, सांगितलं तुला मी. अजून कोण राहिलं? तू झाला का रे? चल, काय नाव आहे तुझं? नाव सांगायचं इथे येऊन. हा,
Good morning. My name is Atharva Ravindra Waghmode.
Okay, Atharva, Atharva. Okay, Atharva action कर बाळा. ओके, चल रे. हम्म, नाव सांग.
Good morning. My name माझे नाव रुद्र अमोल घोडेकर.
रुद्र अमोल घोडेकर. बरं, आवर. ओके, पुढे तू झाला का रे? चल, नाव सांग.
My name is Vedant Vishal Ghodekar.
Okay. Action कर. ओके. अजून कोण राहिले का? झाले का सगळे? हा, टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. शाबास शाबास शाबास.